पवार एकत्र लढले तर त्यांना त्यांचा सुद्धा होईल हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते कुणाला तरी सोबत घेण्यासाठी कुणालाही तयार आहेत. गिरीश महाजनांची शरद पवारांवर टीका. निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढण्याच्या भूमिकेवर काँग्रेस ठाम, मनसेसोबत युती न करण्याची भूमिका तर स्थानिक पातळीवर झालेला निर्णय हायकमांडला कळवणार, सूत्रांची माहिती. कुणाबरोबर कुणी निवडणूक लढवावी किंवा युती करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न, त्यांच्या पक्षाला जे वाटतं ते त्यांनी करावं, मात्र अद्याप कुठलीही चर्चा नाही. युतीच्या प्रश्नावर मनसेच्या नितीन सरदेसाई आणि नांदगावकरांची प्रतिक्रिया. दरम्यान मनसेसोबत युतीचा प्रस्ताव हा काँग्रेसकडे दिलेला नाही, त्यामुळे तशी चर्चा होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवाय काँग्रेसनं युतीचे अधिकार स्थानिक नेतृत्वाला दिलेत, त्यानुसार युती आघाडी होईल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची यावर प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंना निवडणुका पुढे ढकलायच्या होत्या तर मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे तसं होणं शक्य नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. माझ्यासह सर्वांची नार्को टेस्ट करा, खर्च मी करतो, महिला डॉक्टर प्रकरणाच्या आरोपांवरून रणजित निंबाळकरांचं चॅलेंज, तर माझी नार्को टेस्ट करा, मेहबूब शेख यांनी हे चॅलेंज स्वीकारलं. अहिल्यानगरमधील जैन मंदिर ट्रस्टच्या भूखंडावरून जैन मुनी गुप्तीनंदी महाराज आक्रमक. आमदार संग्राम जगताप यांनी भूखंड हडपल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांचा आरोप. जैन मुनींनी भेट घेत काळेंनी सादर केले भूखंडासंदर्भातले कागदपत्र. जैन बोर्डिंगचा व्यवहार कायदेशीररित्या रद्द झालेला नाही तर 8 दिवसांचा वेळ देणार, व्यवहार रद्द न झाल्यास पुन्हा उपोषण सुरू करणार, जैन मुनी गुप्तीनंदी महाराजांचा इशारा. आता बघूयात ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यात संदर्भातल्या टॉप 9 बातम्या. राज्यात अनर्थमंत्री, गृहकलमंत्री, नगरविकास मंत्री शेतकरी मदतीवरून उद्धव ठाकरेंचा महायुती सरकारवर हल्लाबोल. न्याय मिळेपर्यंत शेतकऱ्यांसोबत राहणार, मराठवाडा दौऱ्यामध्ये ठाकरेंचा निर्धार. दिवाळी येऊन गेली पण शेतकऱ्यांना मदत मिळणार कधी? पैठण तालुक्यामध्ये नांदरमधील दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. जिल्हा परिषद निवडणुका होतील तेव्हा दयावान पंतप्रधान पुन्हा कोपराला गोळ लावणार, ठाकरेंचा निशाणा. अजित पवार बेधडकपणे सांगतात, शेतकऱ्यांनो हातपाय हलवा, मग सरकार म्हणून तुम्ही काय करताय? उद्धव ठाकरेंचा अजित पवारांना सवाल. तर सारखंच फुकट कशाला असं म्हणत शेतकऱ्यांनी सुद्धा हातपाय हलवले पाहिजेत, या अजित पवारांच्या वक्तव्याचा घेतला समाचार. उद्धव ठाकरे आता नवीन नवीन शब्दप्रयोग करतात. राजकारणात दुकान चालवायचं असेल तर त्यांना अशी टीका करावी लागेल, उद्धव ठाकरेंच्या टीकेवर सुनील तटकरेंची प्रतिक्रिया. नुकसानीची शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 रुपयांची मदत जमा झाली आहे, उद्धव ठाकरेंची राज्य सरकारवर टीका. तर उद्धव ठाकरेंसमोर शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा, शेतकऱ्यांना यावेळी अश्रूही अनावर.
उद्धव ठाकरेंना आता घराबाहेर पडण्याची उपरती झाली आहे. कोरोना काळात लोक मरत होते तेव्हा ठाकरे घरातून बघत होते. गिरीश महाजनांची उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यावर टीका. शेतकऱ्यांना किती मदत मिळाली ते पाहण्यासाठी ठाकरेंचा दौरा. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर टीका करणाऱ्यांना खासदार ओमराजे निंबाळकरांचं प्रत्युत्तर. जूनची तारीख मान्य नाही, तातडीनं कर्जमुक्ती करा. उद्धव ठाकरेंची छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना राज्य सरकारकडे मागणी, तर निवडणुका काढून घेण्यासाठी जूनचा वायदा केला. उद्धव ठाकरेंची राज्य सरकारवर टीका. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, मला आनंद आहे. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले नाही. मुख्यमंत्री असताना कधी मंत्रालयाचा दरवाजा कधी त्यांनी पाहिला नाही. उद्धव ठाकरेंच्या या मराठवाडा दौऱ्यावर बावनकुळेंचीही टीका. आता बघूयात राहुल गांधींच्या आरोपांसंदर्भातल्या टॉप 9 बातम्या. हरियाणामध्ये 25 लाख मतांची चोरी, 8 पैकी 1 मतदार बोगस, 3.5 लाख मतदार विधानसभेआधी डिलीट केले, राहुल गांधींचा आरोप. तर प्रेझेंटेशन वेळी बोगस याद्यांचा गठ्ठा आणला. राहुल गांधी आपली निराशा लपवत असून काँग्रेसमध्ये अनेक लोक नाराज आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम राहुल गांधींमध्ये. राहुल गांधींच्या या आरोपांवर भाजपच्या किरेन रिजिजू यांची टीका. निवडणूक आयोगानं सीसीटीव्ही फुटेज डिलीट केल्याचा राहुल गांधींचा मोठा दावा. हरियाणामध्ये एका महिलेकडून 100 वेळा मतदान तर 1,24,000 मतदान फेक फोटोद्वारे, राहुल गांधींचा आरोप. ब्राझीलच्या मॉडेलनं हरियाणामध्ये 22 वेळा मतदान केलं, राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर पुन्हा आरोप. काँग्रेसचा विजय पराभवात बदलण्यासाठी भाजपकडून मतांची चोरी, राहुल गांधींचा दावा. मतदार याद्यांमध्ये फक्त भारतीय नागरिकच असून मतदार याद्या निवडणुकीआधीच उपलब्ध होत्या. वोट चोरीच्या राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवर किरेन रिजिजू यांचं उत्तर. नगरपालिका निवडणुकीमध्ये जनता महायुतीला कौल देईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. तर आगामी निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष त्या त्या स्तरावर युती संदर्भात निर्णय घेतील. युती झाली नाही तर पोस्टपोल युती होईल, फडणवीसांकडून स्पष्ट. राज ठाकरेंच्या निवडणूक आयोगावरील टीकेवर मुख्यमंत्री फडणवीसांचा पलटवार. त्यांना एकच उत्तर पाहिजे, निवडणुका पुढे ढकला. कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाहीत, फडणवीसांचा पलटवार. साकोलीमध्ये दुबार मतदार म्हणून नाव घेतलेले आणि आशिष शेलारांनी आरोप केलेले अझहर शब्बीर शेख यांचं स्पष्टीकरण. दोनदा मतदान केलं नाही, नावात सुधारणा होती, मात्र अर्जानंतर नवीन नावाची नोंद, पण जुनं नाव आयोगाकडून काढण्यात आलं नाही. अझहर शब्बीर शेख यांचा खुलासा. TV9 मराठीच्या रियालिटी चेकमधून ही बाब समोर. आता बघूया टॉप 9 मोठ्या राजकीय बातम्या. मुंबईतील विविध भागांमध्ये उत्तर भारतीय सेनेकडून वादग्रस्त बॅनर्स, उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे असा बॅनरवर उल्लेख. मातोश्री बाहेर लावलेले हे वादग्रस्त बॅनर्स आता हटवले.
हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावर मुरलीधर मोहोळांच्या गुंडांचा हल्ला. रवींद्र धंगेकर यांचा केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांच्यावर आरोप. भाजप अल्पसंख्याक विभागाचा सरचिटणीस असलेल्या रफिक शेख नावाच्या गुंडानं पिस्तूल दाखवत हल्ला केल्याचाही आरोप. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीवरून रवींद्र धंगेकर यांचा मोहोळांवर निशाणा. लोकांनी निवडून दिलेल्या खासदार मंत्र्यांनी हे शहर सुरक्षित ठेवलं पाहिजे, मात्र त्यांचेच गुंड धुमाकूळ घालतायत असाही घणाघात. कोथरूडमधले सगळेच धंगेकरांना गुंड वाटतात. मित्राला मारहाण झाली म्हणून मदतीला गेलो होतो, मात्र राजकारणासाठी धंगेकरांकडून माझ्यावर आरोप, रफिक शेख यांचं स्पष्टीकरण. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारी विरोधात पवारांच्या राष्ट्रवादीचं बाजीराव रोड परिसरामध्ये आंदोलन. तर असा कसा मुरली, कायदा व्यवस्था नाही उरली, असे कसे शिल्पकार, सगळीकडेच कोयता आणि गोळीबार असे फलक हाती घेत मोहोळांचं फडणवीसांवर सुद्धा निशाणा. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि शरद पवार कोल्हापुरात एकाच मंचावर. पुढारीचे प्रतापसिंह जाधव यांच्या 80व्या वाढदिवस सोहळ्याला हजेरी. नितीन राऊतांकडून निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार. आशिष शेलार यांच्यावर कारवाई करण्याची नितीन राऊतांची मागणी. मतदारांचा जाती धर्माच्या नावावर उल्लेख केल्याचाही आरोप. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचे कुटुंबीय जरांगे पाटलांची भेट घेणार. तर काही दिवसांपूर्वी जरांगेंनी महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी जरांगेंनी मुख्यमंत्र्यांचे OSD Eknath Shinde, Yogesh Kadam यांच्यासोबत फोनवरून संवाद साधला होता. बिहारच्या 121 विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान पार पडणार, तर उर्वरित 122 जागांवर 11 नोव्हेंबरला मतदान. अनेक मोठे चेहरे रिंगणात. दरम्यान सध्या राज्यामध्ये सुद्धा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या संदर्भातल्या टॉप 9 बातम्या बघूया. पुण्यामध्ये पहिल्या टप्प्यात 17 ठिकाणी निवडणुकांची रणधुमाळी उडणार. फुरसुंगी, मंचर आणि माळेगाव नगर परिषदेची पहिल्या टप्प्यात निवडणूक. पुण्यामध्ये 14 नगर परिषदा आणि 3 नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू. पुणे महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी 14 नोव्हेंबरला जाहीर करणार. राज्य निवडणूक आयोगाकडून हे आदेश. पुण्यातील फुरसुंगी, उरुळी देवाची, मंचर आणि माळेगाव नगर परिषदेसाठी प्रथम निवडणूक. एका वर्षापूर्वी नव्यानं स्थापन झालेल्या या तिन्ही नगर परिषदेसाठी निवडणूक होणार. सिंधुदुर्गात भाजप कार्यकर्त्यांचा स्वबळाचा नारा. सिंधुदुर्गात युती नकोच भाजप कार्यकर्त्यांची भूमिका, तर युती तुटल्यास राणे बंधू आमने सामने येणार. नंदुरबारमध्ये हिना गावित यांच्या भाजपात घरवापसीमुळे आमदार चंद्रकांत रघुवंशींसाठी आव्हान. नंदुरबार पालिकेची निवडणूक दोन्ही नेत्यांसाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नंदुरबारमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती होणार नाही. डॉक्टर विजयकुमार गावित यांची भूमिका, तर शिवसेनेनं भाजप विरोधात काम केल्यामुळे युती करण्याचा प्रश्नच नाही असंही स्पष्टीकरण. पालघर जिल्ह्यातील 3 नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीची निवडणूक होणार. इच्छुकांकडून निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला सुरुवात. उमेदवारांकडून मतदारसंघात भेटीगाठी वाढल्या.
अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांच्या सुनबाई तेजश्री करंजुले मैदानात. लवकरच अधिकृतपणे त्यांचं नाव जाहीर केलं जाणार असल्याची माहिती. महाविकास आघाडीचा वोट जिहाद पाहून आता मुंबई संदर्भात सावध राहण्याची आवश्यकता. मुंबईवर जर कोणी खान लादण्याचा प्रयत्न केला तर सहन केलं जाणार नाही. अमित साटम यांचा ट्विट करत विरोधकांवर निशाणा. आता बघूया टॉप 9 मोठ्या बातम्या. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारी विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. बाजीराव रस्त्यावरील SM Joshi चौकात आंदोलन. ठाकरेंच्या सेनेनं सरकारला बांगड्या आणि हळद कुंकू पाठवलं. माजी आमदार तृप्ती सावंत यांची भाजपात घरवापसी. तृप्ती सावंत यांचा अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश. तृप्ती सावंत यांनी 2024ची विधानसभा निवडणूक मनसेच्या चिन्हावर लढवली होती. MCA निवडणुकीसाठी पात्र उमेदवारांची यादी तुर्तास जाहीर करू नका. अंतिम मतदार यादीला आता MCAच्या जुन्या सदस्यांकडून हायकोर्टात आव्हान. तुर्तास पात्र उमेदवारांची यादी जाहीर न करण्याचे आदेश. याचिकेवर उद्या पुन्हा सुनावणी होणार. आरोपींसोबत संवाद साधण्याचं कौशल्य असणाऱ्या ACP Shalini शर्मांची बदली. नागपूरहून शालिनी शर्मा यांची मुंबईत बदली. रोहित आर्यानं मुलांना ओलीस ठेवल्याच्या प्रकरणानंतर शालिनी शर्मा चर्चेत. वेदिका पंढरपूरकर या महिला मांत्रिकाकडून IT इंजिनियरची फसवणूक. महिला मांत्रिकानं IT इंजिनियरची 14 कोटींची फसवणूक केली. फसवणूक केलेल्या पैशातनं महिला मांत्रिकानं आलिशान बंगलाही घेतला. निलेश घायवळवर मोक्का अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल. कोथरूडमध्ये गोळीबारानंतर घायवळ टोळीकडून एका तरुणावर त्याच रात्री कोयत्यानं हल्ला. 18 सप्टेंबरच्या हल्ल्याप्रकरणी टोळी प्रमुख म्हणून निलेश घायवळवर मोक्का अंतर्गत कारवाई. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाळ बदने पोलीस खात्यातनं बडतर्फ. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे आदेश. तर गोपाळ बदने यानं आपल्या अधिकाराचा गैरवापर केल्याचं समोर. डॉक्टर मुंडे मृत्यू प्रकरणामध्ये गोपाळ बदने शासकीय सेवेतनं बडतर्फ. PI Sunil Mahadik यांच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई झाली पाहिजे, ट्विट करत सुषमा अंधारे यांची मागणी. लातूरमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी माजी मंत्री विनायक पाटील यांची निवड. विनायक पाटील यांनी 2 वेळा अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आता बघूयात मुंबई पुण्यातल्या टॉप 9 बातम्या. पवई, दादर, ताडदेवमधील म्हाडाची घरं लॉटरीशिवाय मिळणार, कारण म्हाडा 100 घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री करणार. अर्जदारांच्या प्रतिसादाअभावी प्रथम प्राधान्य तत्वावर विक्री. पुण्यातील भिडे पूल 14 नोव्हेंबर न्यायालयाच्या निर्णयामुळे काफिलची 13 वर्षांनी सुटका होणार.
मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये 6 ते 20 नोव्हेंबर दरम्यान स्वच्छता पंधरवडा. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रुग्णालयांचा यामध्ये गौरव होणार. स्वच्छतेसंदर्भात नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण केली जाणार. पुण्यातील विस्तारित 2 मेट्रो मार्गांना मंजुरी. यामध्ये हडपसर, लोणी काळभोर, सासवड मार्गांचा समावेश. मुंबईतील मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत या मेट्रो मार्गांना मंजुरी. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर वीज स्वस्त, तर महावितरणकडून इंधन अधिभार शून्यावर. वीज स्वस्त झाल्यानं आता राज्यभरातील ग्राहकांना दिलासा मिळणार. त्रिपुरारी पौर्णिमेला मुंबईतील बाणगंगा परिसरामध्ये होणाऱ्या महाआरतीला 252 कोटींचं विमा कवच. गर्दीचा विचार करून 252 कोटींचा विमा काढल्याची जीएसबी मंदिर न्यासा ट्रस्टची माहिती. वांद्रे पूर्व या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या संकुलाचं भूमिपूजन. मुख्य न्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवारांची इथे उपस्थिती. पुण्याच्या खेड तालुक्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकला थोडक्यात बचावला. मांजरीचा पाठलाग करत बिबट्या थेट अंगणात आल्याची थरारक दृश्य. झोक्यावर खेळत असलेल्या चिमुकल्यानं तात्काळ घरात धाव घेतली. 1 डिसेंबरपासून तंत्रज्ञानाच्या आधारे देशव्यापी व्याघ्रगणना सुरू होणार. 3 टप्प्यांमध्ये ही प्रक्रिया राबवली जाणार असून मे 2026 पर्यंत व्याघ्रगणनेची प्रक्रिया चालणार. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर वीज स्वस्त, तर महावितरणकडून इंधन अधिभार शून्यावर. वीज स्वस्त झाल्यामुळे राज्यभरातील ग्राहकांना दिलासा. कोकणात पावसानं विश्रांती घेताच थंडीची चाहूल. मुंबई गोवा महामार्गावर ठिकठिकाणी धुक्याची चादर. धुक्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरचा वाहनांचा वेग देखील मंदावलाय. निवळी या घाटापासून ते कशेडी घाटापर्यंत अनेक ठिकाणी दाट धुकं. कल्याण नगर महामार्गावर शहाड उड्डाण पूल 23 तारखेपर्यंत वाहतुकीसाठी बंद. पूल बंद झाल्यामुळे कल्याणच्या सुभाष चौक स्टेशन परिसरात वाहतूक कोंडी. पुलाचं काम लवकर करण्याची वाहनचालकांची मागणी. अलिबाग आणि रोहा शहराला जोडणारा वाढाव अलिबाग आणि रोहा आमदार महेंद्र दळवींची प्रशासना पूल कोसळला, पुलाची तात्काळ पुनर्बांधणी करा, आमदार महेंद्र दळवींची प्रशासनाकडे मागणी. पूल कोसळल्यामुळे अलिबाग रोहा मार्गावरील वाहतुकीवरही परिणाम. नालासोपाऱ्याच्या कळंब समुद्रकिनारी 2 दिवसांचं अर्भक आढळलं. समुद्रकिनारी फेरफटका मारणाऱ्या नागरिकांना अर्भक दिसून आलं. अर्नाळा पोलिसांकडून आता अर्भकाच्या आईवडिलांचा शोध सुरू. जळगावच्या धरणगावमध्ये पेट्रोल चोरीच्या वादातनं तरुणावर चाकून प्राणघातक हल्ला. पेट्रोल चोरण्यापासून रोखल्याचा राग मनात ठेवून या तरुणावर हल्ला केल्याची माहिती. हल्ला करणाऱ्या 3 जणांविरोधात गुन्हा दाखल. आता बघूया देश विदेशातल्या टॉप 9 बातम्या. आज सोनं आणि चांदीच्या दरात 200 रुपयांची घसरण. सोन्याचे दर 1,19,600 रुपये प्रति 10 ग्रॅमवर, तर चांदी 1,48,000 रुपये प्रति किलोवर.
पत्नीच्या वक्तव्यानंतर अभिनेता गोविंदानं माफी मागितली. पत्नी सुनीता आहुजा यांच्याकडून कुटुंबाच्या पुजाऱ्यांबद्दल अपमानास्पद टिप्पणी. पंडित मुकेश शुक्ला आणि त्यांच्या कुटुंबियांची गोविंदानं माफी मागितली. अमेरिकेच्या केंटकी राज्यामध्ये कार्गो प्लेन क्रॅश, तर 4 जणांचा यामध्ये मृत्यू, 11 जण जखमी. 8 किलोमीटरच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना याचा धक्का. पाकिस्तान घाबरला. पाकमध्ये रेड अलर्ट. 50 जेटची पेट्रोलिंग, क्रूज क्षेपणास्त्र फॉरवर्ड पॉईंटवर तैनात. चीन अमेरिकेच्या संबंधांमध्ये आता सुधार होण्यास सुरुवात, तर चीननं अमेरिकेवर लावलेले 24% अतिरिक्त टॅरिफ हटवले. अमेरिकेतनं आयात होणाऱ्या सोयाबीनवर 13% टॅरिफ मात्र कायम. तर ट्रम्प जिनपिंग यांच्यामध्ये झालेल्या बैठकीनंतर चीनचा निर्णय. अमेरिकेचे माजी उपाध्यक्ष डिक चेनी यांचं आज निधन झालं. तर चेनी यांनी माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज HW Bush यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. 1991 मध्ये झालेल्या आखाती युद्धामध्ये त्यांनी महत्वपूर्ण भूमिकाही बजावली होती. आसाममध्ये 7वीच्या विद्यार्थिनीवर गँगरेप, दुचाकीवरून अपहरण. आसामच्या तिनसुकिया या जिल्ह्यामध्ये एका शाळकरी मुलीवर सामूहिक बलात्काराची घटना. अल्पवयीन मुलगी शाळेतनं घरी परतत असताना ही घटना. भारतीय वंशाचे जोहरान ममदानी हे न्यूयॉर्कचे नवे महापौर. ममदानी न्यूयॉर्कचे सर्वात तरुण आणि पहिले मुस्लिम महापौर. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा हा पराभव, तर ट्रम्प यांना मोठा झटका. ट्रम्प यांच्या सुरुवातीपासूनच ममदानींना होता विरोध. अभिनेता आमिर खानचं बनावट व्हिडिओ प्रकरण दरम्यान आता संबंधित पुरावे न सापडल्यामुळे केस क्लोज करण्याचा पोलिसांचा निर्णय. गेल्या वर्षी आमिर खानचा काँग्रेसचा प्रचार करतानाचा व्हिडिओ झाला होता व्हायरल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.